चार टेम्पोमध्ये भरून पुण्याहून कल्याणला जाणारी म्हैस जातीची 80 गुरे गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे खालापूर पोलिसांनी मुंबई पुणे मार्गावर सावरोली टोल नाका येथे ताब्यात घेतली. शुक्रवारी सकाळी पुण्यातील काही गोरक्षकांनी खालापूर तालुक्यातील गोरक्षकांशी संपर्क साधून चार टेम्पोमधून गुरांची वाहतूक होत असून सदरची गुरे कत्तलीसाठी जात असल्याची माहिती दिली. मिळालेल्या माहितीच्या आधारे गोरक्षक, खालापूर पोलीस पथक यांनी मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर सावरोली टोल नाक्यावर सापळा रचला. सदर वर्णनाची वाहने खालापूर टोल नाक्यावर आली असता पोलिसांनी तपासणी करता थांबवली. टेम्पो चालकांकडे कोणतेही कागदपत्र नसल्याचे तसेच सदरची गुरे कत्तलीसाठी जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर चारही टेम्पो खालापूर पोलीस ठाणे येथे आणण्यात आले. म्हैस आणि रेडकू असे प्रत्येक टेम्पोमध्ये 20 अशी एकूण 80 गुरं मिळून आली आहेत. याबाबत खालापूर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 11 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदर गुरांची व्यवस्था गोशाळेत करण्यात आली आहे.
सुमारास खालापूर तसेच पुणे जिल्ह्यातील काही गोरक्षकांनी फोन केला की एक्सप्रेसवेनं काही वाहनं जात आहेत आणि त्यामध्ये गोवंश असण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही खालापूर पोलीस ठाण्याचे काही अधिकारी आणि कर्मचारी टोलनाका येथे लावले होते. त्या दरम्यान त्यांनी गोरक्षकांनी दिलेल्या माहितीप्रमाणे गाड्यांच्या वर्णनाप्रमाणे आम्ही गाड्या अडवून त्यामध्ये चेक केल्या असता आम्हाला एकूण 4 आयशर कंपनीचे ट्रक यामध्ये म्हैस या प्रकारातले जनावरं आहेत ते मिळून आलेले आहेत. एकूण चारही गाड्यामध्ये एकूण प्रत्येक गाडीमध्ये 20 याप्रमाणे एकूण 80 जनावरं आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्यावरती रीतसर आपण कारवाई करत आहोत. यामध्ये खालापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 169/25 महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमचे कलम 11 प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. यामध्ये एकूण 7 आरोपी सध्या आहेत. एकूण 4 आयशर कंपनीचे ट्रक आहेत ते आपण ताब्यात घेतलेले आहेत. सध्या त्या सर्व म्हैस या प्रकारातील जनावरांची वैद्यकीय चाचणी करून त्यांना गोशाळेत जमा करण्याचं काम चालू आहे. त्यानंतर पुढील कायदेशीर आम्ही कारवाई करीत आहोत.
जनोदयकरिता कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.